बघा, निलेशने एक घड्याळ विकल्यास पंचवीस टक्के नफा मिळाला. या व्यवहारात खरेदीदाराने निलेशला पाचशे रुपयाची नोट दिली तेव्हा निलेशने बाकी एकशे पंचवीस रुपये परत केले. तर निलेशने ती घड्याळ किती रुपयास विकत घेतली असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. वाघसर गेल्या कित्येक दिवसांपासून गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात माऊलीच्या कृपेने. जे प्रश्न विचार जे प्रश्न सापडत नाहीत लेकरांना ते बिनधास्त विचारत जा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? बघा, व्यवहार घड्याळीचा. निलेशनं घड्याळ विकलं, त्याला पंचवीस टक्के नफा झाला. आता ज्यानं घेतलं त्यानं त्या निलेशला किती रुपये दिले हो? पाचशे रुपये. त्याच्याकडे चिल्लर नव्हते म्हणून निलेशनं पाचशे रुपये घेतले आणि आपल्या जवळचे एकशे पंचवीस परत केले. याचा अर्थ एक गोष्ट पहिली इथं अशी की या पाचशे मधून एकशे पंचवीस वजा करा, पाच इथं देऊन टाका, सात इथं देऊन टाका. याचा अर्थ त्या घड्याळची विक्री त्या घड्याळाची विक्री किंमत आम्हाला इथं भेटते तीनशे पंच्याहत्तर रुपये. प्रश्न विचारला की निलेशने ती घड्याळ किती रुपयास विकत घेतली? याचा उलट अर्थ असा, निलेशने ती घड्याळ किती रुपयास खरेदी केली, त्या घड्याळची मूळ किंमत, खरेदी किंमत किती असा प्रश्न काढण्यासाठीचे हे काय सूत्रे सूत्र असतात लेकरांनो. जसं की खरेदी किंमत काढण्यासाठी विक्री गुणीला शंभर भागीला शंभर सोबत व्यवहारामध्ये शेकडा नफा झाला म्हणून अधिक झालेला शेकडा नफा. हे काही सूत्र आहेत, बाकी काय.
बघा, खरेदी किंमत काढायची, विक्री किंमत तीनशे पंच्याहत्तर आहे सर. इथं गुणीला शंभर भागीला शंभर मांडा, त्याच्यासोबत या निलेशला त्या व्यवहारामध्ये पंचवीस टक्के नफा झालेला आहे, म्हणून इथं पंचवीस हे तीनशे पंच्याहत्तर गुणीला शंभर भागीला छेदातील बेरीज एकशे पंचवीस, पंचवीस चूक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे. लेकरांनो लक्ष द्या, पाच सात पस्तीस दोन उरले, पाचा पाचा पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर गुणीला चार हा गुणाकार म्हणजे प्रश्नाचं उत्तर चार पंचवीस दोन, चार सात अठ्ठावीस आणि दोन तीस म्हणजे तीनशे रुपये. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ कित्येक दिवसापासून राबतात, कष्टतात. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, मी फक्त निमित्त. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल. गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.